छताचं आखून तयार झालंय बघा, ही नवऱ्याने केलंय बघा.
ही आखले आता ह्या वर्षी माझा हात लागलाय आणि हिनं गोतावलं मला. ह्यांची काम ह्यांची ह्यांची काम आहे ती, माझं नाही.
मग जर त्या वर्षी मी जर त्या वर्षी मी करते मग तुम्हाला नको का मग? आता हो ठोका ठोकी करायचं माझं का नटवा नटवीच मी करते की.
नटवा नटवे मग. बरं आता ती हा घ्या, आता कुठलं घ्यायचं कुठं मला सांगा, मला मी जातो.
हा चला आता बरं
कुठलं कुठं घ्यायचं ते मला सांगा तुमच्या मला.
सांगतो.
मागच्या बाजूला, मागच्या बाजूला मला वाटलं मला पदून दिला.
हा
कुठली साडी कुठल्या बाजूला?
असा छत दिलाय बघा माझ्या लेकराने. हो का हो का हो का
हम्म.
बाप द्या का
बापल्या असं म्हणलं.
हा सॉरी सॉरी चुकलं काहीतरी.
हे असं बघा, हे आपल्या सुद्धा येतं पण बायका नाव उठून देते म्हणून आपण काय करत नव्हतो. ते असं का ते तसं का, हे असं इकडून घ्या, त्यांना माहित नाही आम्हाला येतंय ते. म्हणजे काय मग आपलं पण आपलं डोकं खतरनाक आहे.
हा हा हाय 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 हाय.
हा एकच नंबर असते आपल्या इथं कामात आपण.
हे जर काय चाललंय कोणास ठाऊक खाली वाकून.
हां
त्यालाच माहिती काय.
मस्तपैकी आपलं काम असतं. तुम्ही छत पूर्ण झाल्यावर बघा आपण कसं केला ते तसंच.
हा हा मी तुमचंच नाव देणार आहे नवऱ्यानं माझ्या छत केला म्हणून.
हां द्यायच लागणार आहे.
मग शंभर पैकी शंभर मार्क तुम्हाला छत केल्याबद्दल.
हां बघितलं आता हे फक्त इथं असं घ्यायचं हो, काठीच्या वरण असं
हो घेते घेते हा घेते.
तिकडच्या काठीच्या वरण झालं.
हा तर अशा प्रकारे छत लावून तयार झालाय बघा, क तयार झालाय. आता चाललंय आतमध्ये डेकोरेशन करायचं. तर दाखव तुम्हाला डेकोरेशन केल्यावर आता पूर्ण.
डेकोरेशन मी करते इकडं. मस्त असं डेकोरेशन करून झालेलं आहे, हाय का नाही? ही पप्पाचं.
हे असं बनवले बघा मी माझ्या साध्या कसं तरी पद्धतीने आपलं तर हां
तुमच्या आमची काय मेहनत नाही काय त्याच्यात?
ते फक्त मी मी केलंय. कसं केलंय हां कसं
हा
कसं झालंय आमचं डेकोरेशन?
वाटतंय बघा, कसं डेकोरेशन झालंय बघा थोडक्यात आपलं झालंय.
हा
मस्त असं झालंय.
नाही मस्त झालंय ते तुम्ही सांगायचं आहे आम्ही कसं केलंय आपलं,
मस्त असं डेकोरेशन झालेलं आहे. हा
हा
मला काय नियोजन नाही काय नाही, पण आपलं असं असं जे आपलं केलं एवढं
हा
कसं झालंय सांगा आम्हाला.
सांगा आता.
हा
चला आता पुढचं बघायला राहा.
तर हे बघा असं आहे,
हाय लई भारी हाय.
असं सेटअप बनवलाय बघा. ते वरची बाजू आहे अशी, ते बालामुळं जरा झुंबर ही असं असं आहे. घाल गाळ्यात
नको बाया, करंट बसेल की मला.
घाल, तो आता हातात घेऊन फिरतीन गारण बसना गळ्यात घातलं गळ्यात काय
आणि ती बघितलं व कसं लागतंय कसं नाही, चालू करून बघावं म्हणलं लाईटी.
काय कसं लागतंय आणि काय. हम्म आता हे बघा आता वरचा सेटअप कसा दिसतोय.
करून बसेल की.
मला
तर चला चला अजून लय काम आहे अव.
हां आवरा आवरा आता हे बाकीचं.
उठा अंड्या बांधा चला.
तर मी असं बनवतो मस्तपैकी. कसं झुंबर लावलं ते बघा, हे असं इकडं.
आता उद्या एकच नंबर दिसतंय बघा, सगळं तयारी झाली.
हां डेकोरेशन झालं आणि ही आता अशी इथं तयारी, ही साड्या नेसवायचं, ते हात बसवायचं, हे चालू आहे ह्यांचं ह्यांचं आता. ही काय हे आपल्याला काय असलं काय येत नसतंय, हे बायका माणसाची कामं.
तुमचं झालं काय आता?
आता ही प पहिले एका ह्याचं चालू आहे ना गौराईचं. आता हे ह्यांचं ह्यांचं ह्यांना जुळतं हे असल्या म्हणजे जिथल्या तिथं काय असेल ते आपल्याला हे असं ठेवलं आहे, हे असं चालू आहे. हे आता पूर्ण झाल्यावर, हं पूर्ण झालं, पूर्ण बघायला झाल्यावर एक नंबर दिसणार आहे बघा.
बघायला भेटेल तुम्हाला.
चालू आहे आता त्यांचं त्यांचं. हो
चाललंय आता करतो आमच्या आम्ही आता हळूहळू.
हं, चला आता तुमचं तुमचं मस्तपैकी असं.
नवऱ्याने केलंय नवऱ्याने माझ्या डेकोरेशन.
नवरा नवरा हां केलं म्हणून
लय ना म्हणतो तर माझ्यासारखं तुम्हाला
केलंय म्हणून नाही, केलंय म्हणून जरा लय हात हे झालाय चालू आज. नुसतं केलं म्हणजे आम्हाला
मग मीच करत होती, मग आता कसं केलं किती घाम निघतो ते कळलं ना.
घाम नाही, घाम निघत नसतं मला, हे किरकोळ असल्या गोष्टी करायच्या.
होय मग का दमलाव मग
पण ते दमलो नाही काय नाही, पण ते आता कसं आलं हे असले आपल्याला येत नाही ना साड्याचं कुठं काय.
मी शिकवते की.
हे पुढल्या वर्षी तुला हात सुद्धा लावू देत नाही, बघ कसं म्हणून आठवतो.
हो बर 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 आता चॅलेंज लावलं पुढच्या वर्षीपर्यंत आता.
हां बघ मग, हां आता कर मग.
हा चला घेते साड्या घालून, एका
हां तुमच्या हां घ्या.
आता कर म्हण असं म्हणायचं
गौरी झाल्या साड्या घालून. चला
आहे ना साड्या घालून
झाले की बघा साड्या कशा आता गळ्यात घालायचे त्यांना,
बघू. अगं इकडच्या ह्याचा पदूर वर की एकदा दोन मिनिटं झालं काय? आता नटवायचं. ही बघ बर, असं पदूर बदूर असल्यावर कसला छान दिसतंय.
मग दिसणारच आहे त्या, हे पण दिसणार आहे तशी.
पण आता तिथं गळ्यातलं घालायचंय त्यामुळं काढलंय.
हम्म चला आता गळ्यातले घालून घेते मी.
तोच दिसत नाही.
दिसणार आणि मी कशी दिसत नसती, दिसती की काय?
हा हा दिसले दिसले,
ठीक आहे, दिसली का नाही?
हा दिसले. आता सगळं झाल्यावर दाखवू. हा
हम्म.
झालं बघा, गौरींला दागिने घालून झालं आणि सगळी सजावट पण झाली बघा, मस्त अशी सजावट झाली या.
दागिने.
तुम्ही पण सांगा कुणाकुणाला आवडली आमचं डेकोरेशन.
हा हा फक्त आता ह्याच्यात काय लाइटिंग लाईट राहिली लावायची.
आतमध्ये थोडंसं आता काय लाइटिंग राहिली लावायची आणि उद्या सकाळी हे त्यांचं सगळं खायचं मांडायचं मोहरं.
खायचं परत आणखी खेळणी ही ते राहिलं फराळ.
हम्म फराळ माराय मांडायचं फराळ. तर आता चला मध्ये गणपती बाप्पा मांडून घेते आता.
हा.
तर बघा झालं बघा सगळं आता आत बांधून हे करून सगळं गौरींला पण सगळं नटवून झालंय. चला त्यांना भाजी भाकरीचा नैवेद्य ठेवलेला मग ते ठेवून घेतलाय. गणपती बाप्पाला पण टोपी घातली पिसाची. तर चला आता झालं सगळं राहिलेलं आता उद्या सकाळ. तर आत्ता वाजले ते बघा साडे अकरा. तर चला आता सकाळचा व्हिडिओ सकाळच्या सकाळ, आत्ताचा व्हिडिओ आत्ता संपला. तर चला टाटा बाय बाय.